तर हॅलो गाईस, तुम्हा स्वागत आपलं सस्ता ब्लॉगमा. तर आज आपे येलो तो करंडा खावाला. तर तुम्ही आता आमनी गाड्या सवारी येलो. तर चला मोर जंगलमा चालनो करंडा खावाला. तुम्ही फुल ब्लॉग हेरा. तर कंटिन्यू ब्लॉगमा राहा आणि आपल्या आयडीला फॉलो कर लिया. जंगल, प्रत्येककडे जंगल आहे. हाव, तो डोंगर देख शकता. आता आम्ही करंडा खावाला चालना.
हाय, मोटो कोटो.
हा, करंडा असं जाऊ. अरे खाल उतरा ना, अरे थोडा पाय निसटना तरी खतरा हो सकता है <laughs> ना रे. कल्प्या काका पक्काच.
अंदर माल है, बाहर नहीं दिखता.
पुष्पा का माल हमेशा किसी को बताया नहीं जाता.
आगे बढ़ो. क्या सर?
पोहन बायला करंडा सापडना. तर आम्ही करंडा बिरंडा तोडली जात, आता सीधा घरकडे जाऊ. बडा थकी ग्याव, घाम घाम होई ग्याव. करंडा तोडांचा कर मग ब्लॉग बी काढान भुलाई ग्याव. करंडाची लालच. करंडा खावाला प्रेम मजा उनेल बाबू, बेकार मजा उनेल. तर येना जर फुल व्हिडिओ ना तर आपल्या यूट्यूब चॅनलला हो, यूट्यूब चॅनल लिंक बायोमध्ये येईल, जाईन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पुरा हेरा.